शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हरभरा सिलेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सध्या पंप भरत आहोत. तर रिकामा पंपात एक कॅन पाणी टाकायचं, त्याच्यानंतर आपल्याला औषधी टाकायची. तर आता याच्यात आपण इमामेक्टिन घेतलेलं आहे. इमामेक्टिन घेतलं. आता इमामेक्टिन आपण इथं टाकून दिलेलं आहे. बुडाला थोडंसं राहिलेलं आहे. हां, अशा प्रकारे इमामेक्टिन टाकायचं आपल्याला, बाकी काही टाकायचं नाही. तर आपल्याला इथं अशा प्रकारे फक्त इमामेक्टिन घ्यायचं आहे, जे आपल्याला प्रोक्लेम नावाने येते क्रिस्टल कंपनीचं. आणि 10 ग्राम म्हणजे याच्या आतमधली एक टोपी आहे, ती टोपीच आपल्याला घ्यायची, बाकी काहीही टाकायचं नाही. आणि त्यानंतर आपल्याला पंप जो आहे हा पूर्ण भरून घ्यायचा आहे, कारण ही व्हरायटी URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं या व्हरायटीला वरखत, टॉनिक, बुरशीनाशक काहीही चालत नाही. कारण या व्हरायटीला जर आपण तशा प्रकारे काही टाकायची गरज पडत नाही. URUBमुळं आपली उत्पादन शक्ती 3 पट वाढलेली असते, रोगप्रतिकारशक्ती 3 पट वाढलेली असते, बलवान बनलेली असते व्हरायटी, उगवणशक्ती चांगल्या प्रकारे असते. त्याच्यामुळं आपल्याला काहीही टाकायची गरज नाही. आणि आता हा आपला पंप पूर्णपणे इथं भरलेला आहे, आपण बघू शकता. आपण इथं इमामेक्टिन घेतलेलं आहे एक टोपी भरून, आणि एक टोपी भरून अर्धा जे डब्बा आहे आपल्याला त्या डब्यामध्ये पाणी घेतलं, एका डब्यामध्ये अर्धा डब्बा, आणि त्यात आपल्याला ही इमामेक्टिन लेवल टोपी अशा प्रकारे टाकून दिली. आता हे एका पंपाचं 10 ग्राम औषधी झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला डब्बा अशा प्रकारे झाकून घेतला आणि ही औषधी आपण आता जिथं कोणी येणार नाही अशाच ठिकाणी इथं असं ठेवून द्यायचं, म्हणजे पाय लागणार नाही, पडणार नाही. त्यानंतर आपल्याला इथं झाकण वगैरे पूर्ण लावून घ्यायचं अशा प्रकारे. आणि हा आपला इथं हरभरा आहे, सिलेक्शन नवीन व्हरायटी आहे. अशा प्रकारे 2.5 फुटाने पेरणी केली आहे आपण. इथं पाण्याचं बॅरल भरलं आहे.
तर आता आपला पंप भरलेला आहे आणि कुठलं तास चालू आहे तर आपण इथं चपल्या ठेवल्या आहे. हे बघा, हे चालू आहे आपले, यातून चपल्या ठेवल्या आहे आपण. इथं चपल्या ठेवल्या जेणेकरून आपल्याला आपली आठवण ओळखण राहिली पाहिजे, इथून आपलं फवारायचं राहिलं तर. आता इथं चपल्या ठेवल्यामुळं आता ते तिथून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आधी 8 तास घेणार आहेत. अशा प्रकारे 3-3 याचं नोजल आहे, त्याच्यानंतर ते चपल्या घालतील अशा प्रकारे. आणि नोजल जे आहे हे आपण 3 छिद्राचं घेतलेलं आहे. ते 9-9 इंचावर 3-3 छिद्र असतात, 10 इंचावर अशा प्रकारे. आणि त्याच्यापासून आपल्याला इकडून 2 तास तिकडून 2 तास 2.5-2.5 फुटाचे आपले फवारणं चालू आहे. आणि काल आपण इथं संध्याकाळी 4 वाजता बगळ्यांची संख्या बघितली होती. भरगच्च बगळे होते, 101 बगळे असतील ते, कारण आळ्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळं बगळ्यांची संख्या भरपूर आहे. आणि URUB प्रक्रियायुक्त व्हरायटी असल्यामुळं कुठलंही टॉनिक किंवा वरखत बुरशीनाशक टाकायची गरज नाही आपल्या या व्हरायटीला. फक्त आपण याला इमामेक्टिन घेतलेलं आहे, कारण कुठं कुठं आपल्याला एक एक फूल असं वाटत आहे कुठं कुठं, तर त्यासाठी आपण कळी अवस्था वाटत आहे बरीच. हे बघा, इथं कळी अवस्था, अशा प्रकारे कळी अवस्था आहे, आपण बघू शकता ही कळी अवस्था आहे. आणि अळीचं प्रमाणसुद्धा आपल्याला बरंच वाटत आहे, कारण अळीचं प्रमाण हे आपल्याला हे शेंडा खुडलेला आहे, त्यामुळं अळी याच्यावर आहे आणि बगळ्यांची संख्या भरपूर होती, त्यामुळं अळी भरपूर आहे हे आपण इथं ओळखलेलं आहे. इथं कशा प्रकारे शेंडा खुडणी केलेली आहे आपण बघू शकता. हे पूर्ण शेंडा खुडणी आपली जी आहे ही अळ्यांनी केलेली आहे. आणि हरभऱ्यावरील अळ्या ज्या असतात ह्या परिपूर्ण दुपारच्या वेळी कडक ऊन तापल्यानंतर साधारण 12-1च्या 2च्या समोर हे आपल्या प्लॉटमध्ये वर येतात आणि रात्रीला किंवा संध्याकाळी अंधार पडल्यानंतर, अंधार पडायच्या आतच त्या पानाच्या खालून, दांडीच्या खालून, बुडापाशी अशा प्रकारे त्या गोळा होतात किंवा तिथे जाऊन बसतात, जेणेकरून त्या वर थंडीमुळं राहत नाहीत. परंतु अळी ही दुपारच्या वेळेसच जास्तीत जास्त वर येते थंडीमुळं, कारण वातावरण सध्या थंडी आहे, त्यामुळं या वेळेला आपल्याला अळ्या दिसणार नाहीत, मोजक्याच अळ्या कुठं कुठं दिसेल. परंतु दुपारी बगळ्यांची संख्या जास्त असते, कारण कोवळं ऊन खाण्यासाठी अळ्या पण झाडावर येतात, त्यामुळे बगळे पण त्यावेळेस येतात आणि इतर पक्षी पण येतात आणि ते अळ्या खातात. तर आपण इथं आता एक अळी आपल्याला दिसत आहे, बघा, हे बघा, हे बघा अळ्या कशा प्रकारे, अशा प्रकारे पानं कुरतडणं चालू आहे अळीचं.
तर ह्यासाठी आपण 10 ग्राम इमामेक्टिन 15 लिटर पाण्यात घेऊन इथं फवारणी करत आहोत. आणि 2.5 फुटाचा जो पट्टा आहे तो आता परिपूर्ण मिळण्यासाठी साधारण 9 इंच अंतर राहिलेलं आहे. आता फुलाची सुरुवात झाली आहे, त्यामुळं कमी दिवसामध्येच ते लवकरात लवकर मिळून जाईल आणि आपल्याला एक चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळून जाईल.